बीजेपी जे मुद्दे घेऊन चालते नेहमी, ते मुद्दे आहे का इथे काय?
हो. विलेक्शन पुरते मुद्दे आहे, विलेक्शन गेलं म्हणजे मुद्दे गायब आहे. कळमेश्वरमध्ये तर परिपूर्ण तेव्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष होते, अध्यक्ष तर इखारा साहेब होते, पण उपाध्यक्ष नगरसेवक काँग्रेसचे होते, त्यांनी पुरेपूर्ण त्यांचे प्रभाग होते, त्यांनी परिपूर्ण आपले प्रभाग स्वच्छ व चांगले व्यवस्थित काम केलेलं आहे.
कळमेश्वरमध्ये यंदा कोणाची सत्ता वाटते तुम्हाला?
यंदा काँग्रेसची सत्ता वाटते.
का वाटते?
का वाटते म्हणजे त्याच्या कामामुळे वाटते.
हम्म. इथे त्रिकोणी लढत आहे सांगण्यात येत आहे, काँग्रेस, बीजेपी आणि शिवसेना ही उमेदवार आहेत तिथे लढत आहेत.
त्यांच्या
त्रिकोणी लढाईमध्ये कोण वर्चस्व मारणार आहे?
इथे क त्रिकोणी लढत नाही, दो दुहेरीच लढत आहे. ते त्रिकोणी लढत नाही, दुहेरीच्या बी जे पी आणि काँग्रेसचेच लढत आहे, त्रिकोणी लढत नाही आहे.
हम्म.
पण याच्यात काँग्रेस बाजी मारण प परिपूर्ण परिपूर्ण.
काँग्रेस बाजी मारेल. काय असं केलं काँग्रेसने की बाजी मारेल?
त्यांचे काम पाहूनच वोट देईन ना, जे जे उमेदवार काम करेन त्यांनाच वोटिंग मिळेल ना.
हम्म.
त्या ज्या उमेदवाराने काम केलेलं आहे तर त्या त्याच्यामुळे जनता त्यांच्यासोबत आहेत.
हम्म. इथे मग बीजेपी जे मुद्दे घेऊन चालते नेहमी, ते मुद्दे आहे का इथे काय?
हो. विलेक्शन पुरते मुद्दे आहे, विलेक्शन गेलं म्हणजे मुद्दे गायब आहे.
हां.
आमच्या इकडे प्रभाग नंबर नऊमध्ये जे मुद्दे म्हणून राहिले, जे आता आमच्या घरापुढे जे झोपडपट्टी आहे, म्हणजे झोपडपट्टी बनलेली आहे, त्यांना ते म्हणते की मी आता आम्ही प्लाट देऊ, आम्ही हे करून. आतापर्यंत कोणाला प्लाट दिले का त्यांनी? आता कोणाला तरी एक साधं नळाचे कनेक्शन तरी दिलेलं आहे. हे आमचे जे पूर नगर भावे जे जुने नगरसेवक होते त्यांच्यामुळे त्यांचे हे आहे. आता नळाची पाईपलाईन टाकून ठेवलेली आहे सगळं, आता आम्ही आम्ही पाणी देऊ. त्यांनी सगळी व्यवस्था केल्यावर पाणी तर तेच देणार आहे, तेच हे करणार आहेत ना, काय हे देणार आहेत आता.
हम्म. तर मग तुम्हाला असं वाटतं का की हे जे अ, भाजप जे काही आश्वासन देत आहे ते खोटे आश्वासन आहे, ते पूर्ण होऊ शकत नाही?
खोटे नाही, हे काय भुलवणे भुलवून पाडणं आहे ना लोकांना, कसे बी करून आपले मत घेणं आहे, असं हे आहे ना त्यांचा ध्येय त्यांचा आहे, खोटं बोलून मतं घेणं.
हम्म. इथं राजकारण कसं चालत आहे या कळमेश्वरमध्ये? आता ऐक ऐकण्यात आलं आम्हाला की कोणाला तरी हमला करण्यात आला नाही, ते काँग्रेसच्या लोकांनी केला सांगण्यात आलं.
नाही नाही, हे सगळं बकवास आहे. कोणाच्या तरी याच्या ज्यांच्यावर हमला झाला त्यांच्या बी ब ग्राउंड कसं आहे लोकांना मालूम आहे ना, ज्यांनी कोणी हमला केला आणि त्यांचे बी ग्राउंड मालूम आहे. याच्या काँग्रेसच्या ना बी जे पीचा काही मतलबच नाही ना.
हम्म.
ग्राउंडवर त्यांच्या लोकांचे ग्राउंड लोकांना मालूम आहे ना, कोण कसा आहे कोण कसा आहे बा म्हणून.
पण ते तर असे म्हणतात की काँग्रेसचे काम केलं नाही म्हणून मारपीट करणार.
नाही, हे तर ऑब्जेक्शन आहे ना मतासाठी, हे तर अजेंडा आहे यांचा, विरोधकांचा अजेंडा आहे, हा एकमेकाला हे फसवण्याचा अजेंडा आहे हा, बाकी काय.